नमस्कार. vanchit bahujan aghadi BULDHANA चे jilha mahasachiv Atishbhai kharate यांचा वाढदिवस तथा महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिका माननीय सौ मायाताई दामोदर यांचा सत्कार शेगावचे शहराध्यक्ष माननीय सलमान भाई तसेच युवा शेगावचे शहराध्यक्ष माननीय श्री sandesh shegokar यांच्यातर्फे करण्यात आला. धन्यवाद. आज की बात न्यूज.
जय भीम, जय संविधान, अस्सलाम वालेकुम. आज vanchit bahujan aghadi shegaon शहरच्या व vanchit bahujan aghadi युवक शहरच्या वतीने आज मायाताई दामोदर यांना
समाज गौरव,
समाज गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व बहुजन समाज रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल, तसेच आमचे लाडके भाऊ अ, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव माननीय Atishbhai kharate यांचा आज वाढदिवस.
बहुजन समाज
आज आम्ही मायाताई दामोदर यांच्या घरी यांना यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल व भाऊचा वाढदिवस साजरा आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं साजरा करण्यात आला. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. आज स्थानिक अ, परिसरात आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या ज्येष्ठ नेत्या तथा महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिका सन्मान्य मायाताई दामोदर यांच्या इथं त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आमच्या जिल्ह्याचे महासचिव, वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा महासचिव सन्मान्य Atishbhai kharate यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणजे असे दोन्ही दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आलेला आहे. आमच्या दोन्ही वरिष्ठांचा सन्मान आणि स्वागत आम्ही सध्या या ठिकाणी करत आहोत. त्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिका सन्मान्य मायाताई दामोदर यांना जे समाज समाज गौरव पुरस्कार आणि समाजरत्न पुरस्कार असे मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत. त्याबद्दल या पुरस्कारामुळे संपूर्ण शेगाव शहरात सर्व शेगाव शहराची मान त्यांना मिळालेल्या पुस-, पुरस्कारामुळे उंचावलेली आहे. त्याबद्दल त्यांचं सर्व वंचित बहुजन आघाडीतर्फे, शेगाव शहरतर्फे, युवक आघाडीतर्फे आम्ही स्वागत करतो आणि सन्माननीय Atishbhai kharate यांना वाढदिवसादिनी सर्व शेगाव शहर व युवा आघाडीकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.